आजचे हे काव्यपुष्प समस्त नारी जातीला समर्पित. कवितेचं नाव अर्थातच नारी. जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. ती आहे शूरांची, वीरांची, सृजनांची निर्माती. तिच्यामुळेच तिवतात दिव्यांमधील वाती. चहूकडे प्रकाश देऊनी जगास ती उद्धारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. क्रांतिबीजांची सावित्री, भीमरावांची रमाई मुक्ताई, शौर्याचे त्यागाचे प्रतीक ती आमची झाशीची राणी जिजाई. रणांगणावर लढते जशी दुर्गादेवी ललकारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. शक्तिपीठ नवदुर्गांचे, ती भक्तीचे ऊर्जास्थान. तिच्यामुळेच मिळते आम्हाला जगण्याचे आत्मभान. ती विठूची आषाढाची वारी, अशा या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. नारीमुळेच माणसांची जगभर आहे कीर्ती, ती जन्मभर असते त्यागाची जिवंत मूर्ती. घडवत गेली पिढ्या स्वतः झिजली तरी, अशा या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. आजच्या युगातही ऑफिस घराच्या कामासाठी झिजते ही सारी. लहान मोठ्यांची मनाचा सांभाळ करत तारेवरची कसरत करते न्यारी. नैराश्यग्रस्त प्रियजनांना देते ती बळ, विश्वासाची उभारी. अशा या शक्तीचे नाव आहे नारी. अशी ही न्यारी नारी, तूच जगाशी उद्धारी. तूच त्यागाची गाथा, प्रेमाचा आढळ झरा. तुझ्यामुळेच उमगे जीवनाचा आनंद खरा. आई, बहीण, पत्नी, मुलगी वा मैत्रीण अशा विविध रूपात भेटणाऱ्या नारीला त्रिवार प्रणाम.